कबुतरांच्या शर्यतीवरून मोठा वाद. नाशिकमध्ये सतरा वर्षीय तरुणाची निर्घृण हत्या. कबूतर शर्यतीच्या वादातून एका सतरा वर्षीय मुलाची हत्या झाल्याची धक्कादायक घटना नाशिक शहरात घडली आहे. पेठ रोडवर असणाऱ्या कर्णनगर परिसरात शुक्रवारी मध्यरात्रीच्या सुमारास ही घटना घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी तीन संशयितांना ताब्यात घेतलं आहे. आशिष दशरथ रणमाळे वय सतरा असं हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी काही तासातच आरोपीच्या मुसक्या आवळल्या आहेत. मिळालेल्या माहितीनुसार कर्णनगर पेठ रोड येथे राहणारा आशिष रणमाळे हा गुरुवारी रात्री त्यांच्या घराबाहेर उभा होता. त्याच वेळी चार ते पाच संशयितांनी अचानक त्याच्यावर धारदार शस्त्राने हल्ला केला. या हल्ल्यात आशिष गंभीर जखमी झाला. आरडाओरडा झाल्यानंतर संशयित हल्लेखोर फरार झाले. आसपासच्या नागरिकांनी उपचारासाठी आशिषला रुग्णालयात दाखल केले, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच पंचवटी पोलीस ठाण्याचे पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. संशयितांची माहिती घेत काही तासातच पोलिसांनी तिघांच्या मुसक्या आवळल्या आहेत. प्राथमिक माहितीनुसार बुधवारी कबूतर उडवण्याच्या शर्यतीवरून आशिष आणि संशयितामध्ये वाद झाला होता. याच वादातून आशिषची हत्या झाल्याचं समोर येत आहे. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती.